नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. jalgaon येथे maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगार महिला व पुरुषांसाठी मोफत गृहोपयोगी साहित्य संच भांडे वाटप कार्यक्रम आमदार rajumama भोळे यांच्या पुढाकारातून जळगावात घेण्यात आला. शहरातील कामगार महिला व पुरुषांची यावेळी मोठ्या संख्येत उपस्थिती होती. याप्रसंगी भाजपच्या महानगर अध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे, प्रवासी कार्यकर्ता विक्रम भाई, जयेश भावसार, स्मिता वेद उपस्थित होते. यावेळी आमदार rajumama भोळे यांच्या हस्ते कामगार बांधवांना भांडी वाटप करण्यात आली. कष्टकरी वर्गाला शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून कष्टकऱ्यांचे देशाच्या विकासात अमूल्य योगदान आहे, असे प्रतिपादन शहराचे आमदार rajumama भोळे यांनी व्यक्त केले.
सत्ता येते आणि सत्तेतून परत काय सेवा करावी लागते, मला ते हे उत्तर जे आपण आज इथे साहित्य वाटतोय, मग पंतप्रधान मोदी साहेब असतील, आवास योजना असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, अशा कितीतरी योजना आहेत, बचत गटासाठी असतील, आमच्या मुख्यमंत्री महा-, महायुतीच्या सरकारने आदरणीय देवेंद्र बुवा असतील, लाडकी बहीण जे आता ताईने विचारलं सर्वांचे पैसे मिळाले काही लाडकी बहीणचे? जर कोणाचे राहिले असेल तर परत या हप्त्याचे सर्वांना मिळणार आहे. आणि मी नम्रपणे आमच्या माता भगिनींना विनंती करेल, तुम्ही जर ह्या महायुती सरकारला आशीर्वाद दिले तर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की पंधराशे ते दोन हजार होतील, दोनचे अडीच होतील आणि अडीचचे तीन हजार आपल्याला भेटतील पुढे भविष्यात. हे महायुतीचं सरकार, केंद्र सरकार आपल्या बरोबर आहे, म्हणून आपण सुद्धा नक्कीच आम्हाला आशीर्वाद द्यावे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही जास्तीत जास्त सेवा आपली करू शकू.
सदर योजनेमुळे कष्टकऱ्यांना संसारात मोठा हातभार लागला आहे. गृहोपयोगी साहित्य संच मिळाल्याने अनेक महिला व पुरुष कामगारांनी आमदार rajumama भोळे यांचे आभार मानले. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
येथे आज भांडे घेण्यासाठी आले आहे, कारण राजू मामाने आमची सोय इतकी व्यवस्थित केली की मागे भांडे वाय वितरणासाठी आमच्या सहा सात फेऱ्या झाल्या तरी मिळाले नाही. राजू मामाने आमच्या प्रत्यक्ष गावामध्ये ग- एकदम घराच्या जवळ हे आणले भांड्याची व्यवस्था.
त्यांनी सर्व व्यवस्था केली, नाश्ता पाणी वगैरे सर्व सकाळपासून आलेले आहे.
व्यवस्था पूर्ण
आमची सर्व व्यवस्थित सोय केली आणि त्यांच्या भांडे देण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व जमलेले आहे.
शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे.
शिस्तबद्ध.
केलंय.
हे भेंडे भांडे आणि पेट्या घ्यायला साठी आले.
बरं बरं क क- अ, कशा कशामधून देत आहे, कोण देत आहे भांडे आणि पेट्या?
बा- rajumama देत आहे. त्यांना कार्ड बनवलं सांगितलं होता, कार्ड बनवला आम्ही. त्याच्यानंतर त्यांना बोलावला, आज का देत आहे आम्हाला ते.
बरं बरं कोणत्या?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.